जय भारत मित्रांनो, आपण मनुस्मृती या ग्रंथाची माहिती सध्या घेत आहोत. मनुस्मृतीच्या संदर्भामध्ये एक गैरसमज हा आहे की मनुस्मृती हा 2000 वर्षांपूर्वी लिहिला, पुष्यमित्र शुंगाच्या दरबारात लिहिला गेला म्हणून लिहिला वगैरे वगैरे. पण डॉक्टर राजेंद्र प्रसाद सिंह आणि राजीव पटेल यांसारख्या नवसंशोधकांनी संशोधन करून हे सिद्ध केलेलं आहे की मनुस्मृतीसहित सगळंच्या सगळं ब्राह्मणी साहित्य 8व्या 9व्या शतकानंतर निर्माण झालेलं आहे. 7व्या शतकामध्ये भारतामध्ये युआन शॉंग आणि इत्सिंग या नावाचे दोन चीनी प्रवासी आले होते. त्यांनी आपल्या प्रवास वर्णनांमध्ये भारतासंदर्भामध्ये विपुल अशी माहिती लिहिलेली आहे. पण त्या प्रवास वर्णनांमध्ये कुठेही मनुस्मृतीचा उल्लेख नाही. त्यानंतर 400 वर्षांनी म्हणजे 11व्या शतकात भारतामध्ये अल बरुनी नावाचा पर्शियन प्रवासी आला होता. हा संस्कृत, फारसी आणि अरेबिक या भाषांचा महाविद्वान होता आणि त्यानेही भारतातील आपल्या रहिवासावर एक मोठा असा ग्रंथ लिहिलेला आहे. तो अल बरुनी का भारत या नावाने प्रसिद्ध आहे. या पुस्तकामध्ये पहिल्यांदा मनुस्मृतीचा उल्लेख येतो. हिंदू लोकांचे आचार व्यवहार मनुस्मृतीनुसार चालतात आणि ब्राह्मण त्यांचे नियंते आहेत असं तो म्हणतो. 14व्या शतकात भारतामध्ये इब्न बतुता हा आफ्रिकन प्रवासी आला होता. त्यानेही आपल्या लिखाणामध्ये हिंदू लोकांचे व्यवहार मनुस्मृतीनुसार चालतात असं म्हटलेलं आहे. त्यानंतरच्या मुघल दरबारातल्या अनेक पत्रांमधून आपल्याला मनुस्मृतीच्या अस्तित्वासंदर्भामध्ये उल्लेख मिळतात. महानुभाव पंथाचे संस्थापक चक्रधर स्वामी हे 13व्या शतकात होऊन गेले. त्यांच्यावर मनुस्मृतीच्या कायद्यानुसारच कारवाई करण्यात आली होती. वारकरी संप्रदायाचे कळस असं ज्यांना संबोधलं जातं त्या जगद्गुरू तुकाराम महाराजांवर मनुस्मृतीच्या कायद्यानुसारच ब्राह्मणांनी कारवाई केली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे क्षत्रिय नाहीत असे सांगून त्यांना राज्याभिषेक करण्याचा अधिकार नाही असं जे ब्राह्मण म्हणाले होते त्यामागेही मनुस्मृतीच होती. पुढे चालून जी पेशवाई आली त्या पेशवाईमध्ये तर मनुस्मृतीने प्रचंड उच्छाद मांडला होता. तर सांगायचं तात्पर्य काय की साधारणतः 9व्या 10व्या शतकापासून ते आपल्या 20व्या शतकापर्यंत मनुस्मृतीचा समाजावर प्रचंड पगडा होता आणि तो आजही छुप्या पद्धतीनं आहे. तो छुप्या पद्धतीनं कसा आहे तो उघड करणे हाच हा व्हिडिओ बनवण्याचा आपला उद्देश आहे. तर आज आपण मनुस्मृतीनुसार विवाहाचे किती प्रकार सांगितलेले आहेत, कोणता प्रकार कोणत्या वर्णासाठी सांगितलेला आहे त्याची माहिती घेणार आहोत. या संदर्भात मनुस्मृतीतील अध्याय 3 मधील श्लोक 20 ते श्लोक 35 हे खूप महत्त्वाचे आहेत.
तर आपण क्रमशः त्यांची माहिती घेऊया. अध्याय 3 श्लोक 20 मध्ये म्हटलेलं आहे, चारों ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य और शूद्र वर्णों के लोगों के लिए इस लोक और परलोक के अच्छे बुरे 8 प्रकार के विवाह निम्नोक्त रूप से है. श्लोक 21 मध्ये म्हटलेलं आहे, 8 प्रकार के विवाह है. 1 ब्राह्म विवाह, 2 दैव विवाह, 3 आर्ष विवाह, 4 प्राजापत्य विवाह, 5 आसुर विवाह, 6 गांधर्व विवाह, 7 राक्षस विवाह तथा 8 पैशाच विवाह. यहाँ आठवां यानी पैशाच विवाह अतिनिंदित विवाह है. आता विवाहाचे जे प्रकार सांगितलेले आहेत त्याचा अर्थ नेमका काय आहे तो आपण बघूया. श्लोक 22 मध्ये म्हटलेला आहे, महर्षि मनु बोले, विप्रो, अब मैं आप लोगों को चारों वर्णों के लिए उपयुक्त विवाह का, आठों विवाहों के गुण दोषों का तथा आठों प्रकार के विवाहों से उत्पन्न संतान में मिलने वाले गुण दोषों की जानकारी देता हूं. आता त्या विवाह प्रकारांची माहिती पुढे आलेली आहे. बघा, श्लोक 23 मध्ये म्हटलेलं आहे, ब्राह्मण के लिए प्रथम 6 ब्राह्म, दैव, आर्ष, प्राजापत्य, असुर तथा गांधर्व प्रकार के विवाह धर्मानुकूल है. क्षत्रिय, वैश्य और शूद्र के लिए 4 आर्ष, प्राजापत्य, असुर तथा गांधर्व प्रकार के विवाह ही शास्त्र सम्मत है. राक्षस तथा पैशाच विवाह किसी के लिए भी उपयुक्त नहीं है. 24 नंबरच्या श्लोकामध्ये काय म्हटलंय बघा, प्राचीन ऋषियों के अनुसार ब्राह्मण के लिए प्रथम 4 प्रकार के विवाह ब्राह्म, दैव, आर्ष और प्राजापत्य को ही उत्तम बताया गया है तथा क्षत्रिय के लिए राक्षस विवाह एवं वैश्य और शूद्र के लिए असुर विवाह को श्रेष्ठ बताया है. श्लोक 25 मध्ये म्हटलंय, विवाह के प्रथम 5 भेदों ब्राह्म, दैव, आर्ष, प्राजापत्य और असुर में पहले 3 धर्म सम्मत और अगले 2 प्राजापत्य और असुर अधर्म सम्मत है. राक्षस और पैशाच विवाह तो करने योग्य ही नहीं. आता हे राक्षस आणि पैशाचे विवाह हे नेमके काय आहेत किंवा हे एकूणच या 8 विवाहांचा अर्थ काय आहे तो आपण बघूया. 27व्या श्लोकामध्ये म्हटलेलं आहे, विद्वान और सच्चरित्र युवक को निमंत्रित करके उसका वरण करना और उसे सम्मानपूर्वक वस्त्राभूषण आदि से अलंकृत कन्या प्रदान करना ब्राह्म विवाह कहलाता है. या विवाहाचं नाव ब्राह्म विवाह आहे, म्हणजे हा विवाह ब्राह्मणांसाठीच होता, कारण विद्वान आणि सच्चरित्र हा शब्द या ठिकाणी आलेला आहे. विद्वान हा कोण असतो? जो शिक्षित असतो आणि शिक्षणाचा अधिकार फक्त ब्राह्मणांना होता.
त्यामुळे अशा ब्राह्मणाला आपल्या घरी बोलवायचं आणि त्याला सन्मानपूर्वक वस्त्राभूषण देऊन आपली कन्या त्याला द्यायची, याला म्हणायचं ब्राह्म विवाह. श्लोक 28 मध्ये बघा, भली प्रकार से यज्ञ यागादि कराने वाले ऋत्विज का वरण करके उसे वस्त्राभूषण से सुसज्जित कन्या समर्पित करना दैव विवाह कहलाता है. यज्ञ यागादी कार्य करणाऱ्याला ऋत्विज म्हणतात, हे लक्षात घ्या. आणि या ऋत्विजाबरोबर आपल्या कन्येचा विवाह लावून देणे याला दैव विवाह म्हटलेला आहे. म्हणजे हा विवाह ही फक्त ब्राह्मणांसाठीच आहे. त्यानंतर 29व्या श्लोकात काय म्हटलंय बघूया. वरण किए गए युवक से एक एक गाय बैल अथवा दो दो गाय बैल लेकर विधि विधान से उसे कन्या प्रदान करना आर्ष विवाह कहलाता है. आर्ष या शब्दाचा अर्थ होतो प्राचीन, अगोदरचा, ठीक आहे. तर ज्या विवाहामध्ये कन्याचा बाप म्हणजे वधूपिता हा वराकडून एक गाय व एक बैल किंवा दोन गाय दोन बैल असा हुंडा घेतो, म्हणजे या ठिकाणी उलट आहे, मुलगा देतोय सासऱ्याला हुंडा, तर अशा विवाहाला आर्ष विवाह असे म्हणतात. आता या ठिकाणी गाय बैलांचा उल्लेख आलेला आहे. गाय बैल हा शेतकऱ्यांशी संबंधित आहे आणि या विवाहाला आर्ष विवाह म्हटलेला आहे, म्हणजे प्राचीन काळाचा विवाह असं म्हटलेलं आहे. आणि जुन्या काळी ब्राह्मणांच्या अगोदर या देशामध्ये इथलेच मूळ निवासी राहत होते, जे शेतीवाडी करीत होते. आणि इथला जो मूळ प्राचीन समाज होता हा मातृप्रधान समाज होता. ब्राह्मणी समाज हा पितृप्रधान आहे. ब्राह्मण जेव्हा भारतात आले त्यानंतर त्यांनी या मातृप्रधान समाजाचं पितृप्रधान समाजामध्ये रूपांतर केलेलं आहे आणि त्यामुळं वराला सासरा हुंडा द्यायला लागला आहे, ज्याला वरदक्षिणा म्हटलं गेलं. पण जो मातृप्रधान समाज असतो त्यामध्ये नवऱ्याची बाजू बायकोच्या बाजूला काहीतरी देत असतो. तुम्ही जर आजही नॉर्थ ईस्ट भागामध्ये गेले तर त्या ठिकाणी तुम्हाला लग्न झाल्यानंतर नवरा बायकोकडे राहायला येणे किंवा नवऱ्याने बायकोला काहीतरी चीज वस्तू देणे हा प्रकार आजही बघायला मिळतो. तर हा विवाह प्रकार मुळात इथल्या मूळ निवासी लोकांचा असावा असे माझे मत आहे. आता 30व्या श्लोकात काय म्हटलंय बघा, तुम दोनों मिलकर धर्म का आचरण करो, इस कामना के साथ वर को सम्मानपूर्वक वस्त्रालंकार आदि से सुसज्जित कन्या समर्पित करना प्राजापत्य विवाह कहलाता है. प्राजापत्य हे ब्रह्माचं सुद्धा एक नाव आहे आणि प्राजापत्य म्हणजे प्रजेचं प्रतिपालन करणारा असा त्याचा एक अर्थ होतो. तर या ठिकाणी तुम दोनों मिलकर धर्म का आचरण करो, पण धर्म कोणता ब्राह्मणांनी सांगितलेला. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यांच्यासाठी वेगळे वेगळे जे काही कामं सांगितलेले त्याला धर्म म्हटलेलं आहे या ठिकाणी. या ठिकाणी हिंदू धर्म, मुस्लिम धर्म असा अभिप्रेत नाही आहे, हे लक्षात घ्या.
ही जी आजची धर्मकल्पना आहे ही खूप अलीकडची आहे, ही ब्रिटिशकालीन कल्पना आहे, त्या अगोदर अशी कल्पना नव्हती. तर वराला वस्त्रालंकार देऊन आपली कन्या द्यायची आणि तुम्ही दोघे मिळून या ब्राह्मणी धर्माचं पालन करावं अशी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करायची आणि त्यांचं लग्न लावून द्यायचं, याला प्राजापत्य विवाह म्हटलेला आहे. त्यानंतर 31व्या श्लोकात म्हटलेलं आहे, कन्या के माता पिता और स्वयं कन्या द्वारा वर से उसकी सामर्थ्य के अनुसार धन लेकर स्वेच्छा और प्रसन्नता पूर्वक उसे कन्या सौंपना आसुर विवाह कहलाता है. तर हा जो विवाह आहे हा सुद्धा आर्ष विवाहाचाच एक प्रकार आहे असं म्हटलं तर आपल्याला योग्य होईल. फक्त यामध्ये फरक एवढा आहे की यामध्ये जो वर आहे त्याचं सामर्थ्य बघून कन्येचे आईवडील आपली मुलगी त्याला देत असतात आणि त्याच्याकडून त्या बदल्यात धनदौलत घेत असतात. त्यानंतरचा विवाह आहे गांधर्व विवाह. श्लोक 32 मध्ये म्हटलेला आहे, कन्या और वर का अपनी इच्छा से एक दूसरे को पसंद करके विवाह बंधन में बंध जाना गांधर्व विवाह कहलाता है. इस प्रकार का विवाह कामजन्य वासना की तृप्ति पर आधारित होता है. गांधर्व विवाहाला आज आपण प्रेमविवाह म्हणू शकतो आणि ब्राह्मणांचा प्रेमविवाहाला विरोध आहे असं यातून दिसतं, कारण त्यांनी या ठिकाणी गांधर्व विवाहावर टीका केलेली आहे. त्याला कामजन्य विवाह म्हटलेला आहे, म्हणजे एखाद्याच्या कामवासना शमविण्यासाठी असे विवाह केला जातात असं त्याला त्यांनी म्हटलेलं आहे. आणि हा जो विवाह आहे हा अधर्मसंमत आहे असं वरती आलेलं आहे. श्लोक 33 मध्ये म्हटलेलं आहे, कन्या के अभिभावक का वध करके अथवा उसके हाथ पाव आदि पर चोट मार करके अथवा उसके मकान को तोड़फोड़ करके रोती अथवा गाली देती हुई कन्या को बलपूर्वक छीनकर अपने अधिकार में करना राक्षस विवाह कहलाता है. तुम्ही रामायणामध्ये बघितलं असेल सीताहरण किंवा महाभारतामध्ये सुद्धा द्रौपदी हरण हा विषय येतो, तर हे या प्रकारामध्ये येतात. त्यानंतर श्लोक 34 मध्ये काय म्हटलंय बघा, सोती हुई नशीली पदार्थ के सेवन से अर्धमूर्छित अथवा प्रमादग्रस्त मृगी आदि रोग से पीड़ित अथवा अर्धनिद्रा की स्थिति में पड़ी किसी कन्या के साथ निर्जन स्थान में मैथुन करके उसे विवाह करने को विवश करना पैशाच विवाह कहलाता है. इसे अधम प्रकृति का विवाह माना गया है. म्हणजे एखाद्या मुलीला अंमली पदार्थ पाजायचा आणि नंतर तिच्यावर बलात्कार करायचा, अशा प्रकारे तिचा शीलभंग करून तिच्यासोबत विवाह करायचा, याला पैशाच विवाह असं म्हटलेलं आहे.
या संदर्भात आसाममध्ये घडलेली एक घटना तुम्ही लक्षात घ्या. त्या ठिकाणी एका राजकारण्याने एका महिलेवर बलात्कार केला. जेव्हा प्रकरण कोर्टात गेलं, कोर्टात गेल्यानंतर न्यायाधीशाने त्या बलात्काऱ्याला शिक्षा देण्याऐवजी जिच्यावर बलात्कार झाला तिच्यासोबत त्याने लग्न करावं असा आदेश दिला होता. म्हणजे जो गुन्हेगार होता, ज्याला आपल्या भारतीय संविधानानुसार शिक्षा व्हायला हवी होती, त्याला मनुस्मृतीच्या कायद्यानुसार शिक्षा सुनावण्यात आली आणि त्या तिच्यासोबत लग्न करण्याचा आदेश देण्यात आला आणि एक प्रकारे त्याच्या शिक्षेतून त्याला सूट देण्यात आली. मनुस्मृती आजही कशी समाजात लागू आहे त्याचं एक खूप मोठं उदाहरण आहे. आज सुद्धा आपल्या देशामध्ये अनेक अशा घटना घडतात ज्यामध्ये बलात्कार केला जातो आणि नंतर तिच्यासोबत लग्न केलं जातं. या ज्या काही घटना आहेत या विवाहाच्या प्रकारामध्ये येतात. मनुस्मृती आज सुद्धा आपल्या समाजात काम करत आहे हे याचं उदाहरण आहे. 35व्या श्लोकामध्ये काय म्हटलंय बघा, चारों वर्णों में अग्रगण्य ब्राह्मण के लिए जल से ही कन्यादान का विधान है, अर्थात जल से किया गया संकल्प ही पर्याप्त है. दूसरे वर्णों के लिए परस्पर सहमति अपेक्षित होती है, अर्थात दोनों वर और कन्या पक्ष वाले जिस प्रकार के विधि विधान को अपनाना चाहे वही उपयुक्त है. या श्लोकाचा अर्थ असा आहे की एखाद्या कन्येचा विवाह जर ब्राह्मणासोबत करायचा असेल तर काही नाही, वधू पित्यानं फक्त पाणी घ्यायचं सोडायचं, झालं, ती मुलगी त्या ब्राह्मणाची झाली. ब्राह्मणांनी लिहिलेल्या साहित्यामध्ये अशा प्रकारे बऱ्याच मुलींसोबत ब्राह्मणांनी बळजबरी विवाह केल्याचे उदाहरण आहे. म्हणजे त्यांनी त्यांच्यासाठी बघा किती सोपी अशी सिस्टीम ठेवलेली आहे. वधू पित्याने फक्त पाणी टाकायचं, झालं, ती पोरगी ब्राह्मणाची. आणि बाकीच्यांसाठी मात्र परस्पर सहमती ठेवलेली आहे. म्हणजे ब्राह्मणांची चलाखी बघा तुम्ही कशी आहे. स्वतःच्या कामवासनांची पूर्तता करण्यासाठी ब्राह्मण कोणत्या थराला जातात या संदर्भात या मनुस्मृतीमध्ये जागोजागी उल्लेख आलेले आहेत. आणि त्यामुळं ब्राह्मणांचं पितळ उघडं पाडण्याचा कार्यक्रम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सुरू केलेला आहे. ब्राह्मणांची विकृती उघडी पाडण्याचं काम आपण सुरू केलेलं आहे. आपण सर्वजणांनी हे व्हिडिओ जास्तीत जास्त बघावेत आणि शेअर करावेत एवढी विनंती करतो. जय भारत.